देखील दिलासादायक आहे. नवी दिल्ली जर्नलिस्ट विकाससह प्रशांत रामदास, news eighteen Lokmat.
Supreme कोर्टातल्या सुनावणीबाबत ज्येष्ठ वकील raj patil यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं संवाद साधलाय, ते काय म्हणाले ते ऐकूयात.
सुप्रीम कोर्टामध्ये uddhav thackeray च्या वतीने जी याचिका दाखल करण्यात आली त्यावरती आज मेन्शनिंग झाली. काय सुप्रीम कोर्टाने सांगितलंय आपल्यासोबत ते त्या संदर्भात माहिती देण्याकरिता माझ्यासोबत आहे ते ॲडव्होकेट raj patil. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, ज्या पद्धतीनं माहिती मिळते की साधारणतः आज जो निर्णय देणार तो निर्णय काय आहे?
मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या खंडपीठापुढं मेन्शनिंग करण्यात आलं होतं. कपिल सिब्बल यांनी सुनील प्रभू यांच्या वतीनं म्हणजे शिवसेनेच्या वतीनं मेन्शन केलं होतं की आज जी सुनावणी होणार होती ती आज घ्यावी, म्हणजे अकरा तारखेला आज सुनावणी घ्यावी असं मेन्शन केलं.
बाईट सुरू आहे, बाईट सुरू आहे.
पण ते मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी रिफ्यूज केलं, ते नाकारलं आज सुनावणी घेण्याच्यासाठी. त्याचबरोबर जे एच जी आहे त्यांनी म्हणजे तुषार मेहता यांनी हे पण मेन्शन केलं की जी सोळा आमदारावर ॲक्शन झालेली होती माननीय उपाध्यक्षांच्या वतीने, त्या तोपर्यंत त्यांना संरक्षण मिळावं जोपर्यंत supreme court पूर्ण मॅटरची सुनावणी करत नाही तोपर्यंत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सोळा आमदार होते त्यांना उपाध्यक्षांनी नोटिसा बजावल्या होत्या, त्यांना तुर्तास जोपर्यंत सुप्रीम कोर्टचं पूर्ण म्हणणं ऐकून घेत नाही, म्हणजेच सात मॅटर जर निकाली निघत नाही किंवा त्याच्यावर सुनावणी होत नाही तोपर्यंत त्यांना संरक्षण दिलेलं आहे. एक प्रकारचा दिलासा म्हणता येईल त्यांच्या बाबतीत.
आ, को कोर्टाने असंही म्हटलंय की आता खंडपीठ स्थापन करण्याची गरज आहे, त्यानंतर तारीख मिळेल, असं का म्हटलं असेल?
त्यात ते पूर्वी जे खंडपीठ होतं ते व्हॅकेशन बेंच होतं, त्यामुळं कदाचित म्हटलं असेल. पण मान्य सर्वोच्च न्यायालयाने अजूनपर्यंत कोणतीही सुनावणीची डेट किंवा स्पष्ट रूपाने सांगितलं नाही की सुनावणी केव्हा होणार आहे. ते खंडपीठाचा निर्णय मान्य चीफ जस्टिस घेत असतात, त्यानंतर ते ठरू शकेल.
नवी दिल्ली जर्नलिस्ट विकास कुमारसह प्रशांत रामदास, न्यूज एटीन लोकमत.
तर कोर्टानं नेमकं काय म्हटलं तर खंडपीठ नेमण्यासाठी वेळ लागेल आणि जोपर्यंत या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या आमदारांवरती कारवाई नको अशा सूचना सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना दिलेल्या आहेत. त्यामुळे त्या सोळा आमदारांवरती जी काही अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली, थेट त्याला आव्हान या शिंदे गटातल्या बंडखोर आमदारांनी दिलं आणि हीच सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये पार पडणार होती. मात्र आज सुप्रीम कोर्टाच्या आजच्या दिवसाच्या नियोजनामध्ये या याचिकेवरच्या सुनावणीचा उल्लेख नाही, त्यामुळे आता ही सुनावणी पुढे गेली आहे आणि जोपर्यंत ही सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमदारांवरती कारवाई करता येणार नाही. त्यामुळे शिंदे गटातल्या या बंडखोर आमदारांना तुर्तास दिलासाच मिळालाय. तातडीच्या सुनावणीसाठी सुद्धा सुप्रीम कोर्टानं नकार दिला, त्यामुळे सध्या तरी हे आमदार निश्चिंत. मात्र या सुनावणीसाठी आणि प्रक्रियेसाठी फार वेळ लागेल असं सरन्यायाधीशांनी सांगितलं. लवकरच खंडपीठ स्थापन केलं जाईल आणि या सुनावणीसाठी आणि निर्णयासाठी पुढची तारीख दिली जाईल. खंडपीठ नेमण्यासाठी सुद्धा वेळ जाईल आणि जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत ज्या आमदारांवरती अपात्रतेची कारवाई करण्यासाठी नोटीस त्यांना बजावण्यात आली त्या आमदारांची त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला एक प्रकारे, कारण सध्या तरी त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही जोपर्यंत सुप्रीम कोर्टातली सुनावणी पूर्ण होत नाही. तसे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत विधानसभा अध्यक्षांना. जोपर्यंत सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या आमदारांवरती कारवाई करू नये. खंडपीठ त्यासाठी नेमलं जाणार आहे आणि खंडपीठ नेमायला वेळ लागेल असं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. आज अकरा जुलै रोजी या प्रकरणावरती सुनावणी आणि निर्णय अपेक्षित होता, मात्र ही सुनावणी आता पुढे ढकलली गेली आहे. तातडीची सुनावणी घेण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. त्यासाठी वेगळं खंडपीठ नेमलं जाणार आहे. खंडपीठाची स्थापना करणं आवश्यक आहे या सुनावणीसाठी असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं आणि लवकरच खंडपीठ स्थापन करून पुढची तारीख दिली जाईल आणि त्यावेळी या सोळा आमदारांचं भवितव्य ठरेल आणि शिंदे फडणवीस सरकारचं सुद्धा. जोपर्यंत ही सुनावणी होत नाही तोपर्यंत आमदारांवरती कारवाई करता येणार नाहीये. शिवसेनेच्या शिफारसीनुसार विधानसभा उपाध्यक्षांना या आमदारांवरती कारवाई करण्यासाठी नोटीस बजावण्याची शिफारस करण्यात आली आणि त्यानुसार विधानसभा उपाध्यक्षांनी या आमदारांना नोटीस बजावली होती. या नोटिशीवरती उत्तर देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले होते. मात्र या नोटिशीला आव्हान देत या सगळ्या बंडखोर आमदारांनी सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं, याचिका दाखल केली आणि ठाकरे विरुद्ध शिंदे गट असा हा वाद कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टामध्ये त्यावरती सुनावणी अपेक्षित होती, मात्र ही सुनावणी आता पुढे गेलेली आहे. या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत आहेत. अतुलजी, आज सुनावणी काही होणार नाहीये, यासाठी खंडपीठ नेमावं लागेल, त्यासाठी वेळ लागू शकतो. तोपर्यंत हे बंडखोर आमदार निश्चित निश्चिंत आहेत, त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होऊ शकत नाही. काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, सगळ्यात पहिले तर घटनात्मक पेच हा निर्माण झालेला आहे आता की हाऊसची स्ट्रेंथ काय आहे. जर डिस्क्वालिफाय केलं, त्यांनी चौतीसची यादी दिली होती पहिले आणि त्यातले सोळा डिस्क्वालिफाय झाले, तर मग हे सरकार अस्तित्वात येऊ शकत नाही. म्हणून आज जी जैसे तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये हे सरकार असंवैधानिक सरकार आहे, याचे कुठलेही निर्णय हे असंवैधानिक राहणार आहेत. आणि भाजपने ज्या पद्धतीनं शिवसेना संपवण्याच्या नादामध्ये हे हा खेळ केलेला आहे, याच्यात आता कॉन्स्टिट्युशनल केस लॉ नवीन तयार होणार, नवीन परिस्थिती काय असणार की स्पीकरनी किंवा डेप्युटी स्पीकरनी तुमचं अँटी डिफेक्शन सुरू केल्यानंतर तुम्ही त्यांच्या रिमूव्हलची प्रोसेस सुरू केली, ही राजकीय खेळी आहे का? मग त्याला राज्यपाल या राजकीय खेळीला मदत करतात का? हा एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये. मग राज्यपालाची स्थिती आणि डेप्युटी स्पीकरची स्थिती ही महत्वाची आहे. अँटी डिफेक्शन लॉ कशासाठी आणला होता की जनमताचा अनादर होऊ नये. जनमताचा जर अनादर होत असेल तर तुम्ही राजीनामा द्या, आणि परत लोकांकडे जा, अशा पद्धतीची त्याच्यामध्ये एक सोय आहे, कारण की दोन तृतीयांश होऊ शकत नव्हतं. त्यामुळे एक तर एखाद्या पक्षामध्ये तुम्ही विलीन व्हा. मग ह्या आता जे सरकार शिंदे गट जो आपण म्हणतो तो ना तर कुठे विलीन झालेला आहे आणि नाही तर त्याचं अँटी डिफेक्शन लॉच्या परिस्थिती काय ती डिसाईड झालेली आहे. त्यामुळे असं असंवैधानिक सरकार ठेवणं हे योग्य नाही आहे. मला असं वाटतं की हे सरकार आता बरखास्त करायला पाहिजे. याची कॉन्स्टिट्युशनॅलिटीच नाही आहे.
बरं, तुम्ही
कॉन्स्टिट्युशनली कॉन्स्टिट्युशनॅलिटी नसल्यामुळे या या सरकारचे निर्णय आणि हे सरकार याचा काय संबंध आहे? कुठलंही सरकार जे आहे ते सभागृहाला उत्तरदायी असतं. अकाउंटेबिलिटी ही सभागृहासोबत असते. सभागृहाची स्ट्रेंथच तुमची आज डिसाईड झालेली नाही आहे.
बरं तुम तुम्ही म्हणताय हे सरकार असंवैधानिक आहे, मात्र या सरकारनं आता विधानसभा अध्यक्षांची निवड केली आहे आणि जाणकार म्हणतात की supreme court कदाचित या संदर्भातली निर्णय प्रक्रिया विधानसभा अध्यक्षांकडे देईल, तर मग काय?
त्यामुळे हा सगळा घटनात्मक पेच निर्माण झालेला आहे. आता असं आहे की राज्यपालांनी आपण एक कायदा केला होता विधान परिषदेमध्ये आणि लोकसभेप्रमाणे अध्यक्षाची निवड विधानसभेच्या ही हात वरती करून किंवा ओपनली व्हावी अशा पद्धतीचा कायदा केला होता. तो कायदा हायकोर्टाने अपहेल्ड केला, मान्य केला. मग हे लोक गिरीश महाजन जे आहे ते सर्वोच्च न्यायालयात गेले. तो कायदा, तो मॅटर जे आहे हे प्रकरण न्यायालयीन आहे, त्याच्यामुळे आपण अध्यक्षाची निवडणूक लावू शकत नाही असं गव्हर्नरांनी म्हटलं होतं आणि त्यांनीच ती निवडणूक लावली भाजपच्या आल्यावर बरं. त्यामुळे हा पण कॉन्स्टिट्युशनल मुद्दा जो आहे हा मुद्दा पुढे येईल ना त्याच्यात. त्यामुळे अध्यक्षाची निवडणूक वैध आहे अवैध आहे हा सुद्धा प्रश्न येईल. त्यामुळे फ्लोअरवरची स्ट्रेंथ जी आहे ती स्ट्रेंथ केव्हा जर तुम्ही अँटी डिफेक्शन लॉचे पूर्ण नियम पाळ नियम पाळले तर.
हम्म हम्म
अँटी डिफेक्शन लॉचे नियम काय आहे? राजेंद्र सिंग राणामध्ये जी पहिली यादी येईल त्यालाच गृहीत धरण्यात येईल असा निर्णय दिलेला आहे. त्या चौतीसची यादी दिली होती, सदतीसची नव्हती.
हम्म
त्याच्यामध्ये एक नितीन देशमुख म्हणतात की मी तिथे नव्हतो, माझी ती सही नाही, आम्ही इंग्रजी सही करतो, मराठीत आहे. म्हणजे तुमची पुन्हा तिथे स्ट्रेंथ कमी, ती या त्या यादीवर डाऊट येतो. तुम्ही काय केलं, ती यादी एका अशा मेलमधनं पाठवली होती, अननोन ईमेलनी पाठवलेली होती, ते सुद्धा चुकीचं आहे.
बरं,
आपण प्रत्येक आमदार जो आहे तो मेल I D आपला देत असतो, आपला ॲड्रेस देत असतो, आपला फोन नंबर देत असतो आणि तोच लिगल मानला जातो.
हां,
त्यामुळे ह्या अशा अनेक गोष्टी ज्या आहे अनकॉन्स्टिट्युशनल या प्रकरणात झालेल्या आहे.
जी जी बरं, अतुल लोंढेजी खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात, यावरती तुमची प्रतिक्रिया दिलीत. या संदर्भात आणखी बोलूया. शिंदे गटातले आमदार शंभूराज देसाई सुद्धा आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. शंभूराज देसाईजी, तुमचं या सगळ्या सोळा जे बंडखोर आमदार आहेत त्यांच्यावरती कारवाई तुर्तास तरी टळलेली आहे, मात्र आता आरोप होतोय की तुमचं सरकारच असंवैधानिक आहे.
नाही, हे बघा, पहिल्यांदा आपण हा विचार केला पाहिजे की पाठीमागे सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की जोपर्यंत अकरा तारखेचा निकाल, अकरा तारखेची सुनावणी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये होत नाही तोपर्यंत कोणतीही कारवाई या आमच्या आमदारांच्या वरती करू नये. त्याच्यानंतर देखील आज जेव्हा अकरा तारखेची सुनावणी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये झाली तेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की पुढील सुनावणी होऊन पुढील आदेश येईपर्यंत या आमदारांवर कोणतीही कारवाई करू नये.
हम्म
त्यामुळं आता हे आमदारांचं ज्यांच्यावरती जे स्वतःला मूळ शिवसेना समजतात अशा प्रभू सुनील प्रभूंनी ज्यांना नोटिसा दिलेल्या होत्या त्या नोटिसांमुळे त्यांनी जी कारवाई करायला त्या तत्कालीन त्यावेळच्या उपाध्यक्षांना सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये आता कुठलंही तथ्य राहिलेलं नाही.
हम्म.
हे सर्व आमदारांच्या आमदारकी शाबूत आहेत. आणि त्यानंतर जे नियमाला धरून विश्वासदर्शक ठराव माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विश्वासदर्शक ठराव एकशे चौसष्ट विरुद्ध नव्याण्णव मतांना संमत झाला. विधानसभा अध्यक्षाची निवड एकशे सव्वीस एकशे एकशे चौसष्ट विरुद्ध एकशे सहा मतांनी संमत झाली.
हम्म.
विधानसभेमध्ये विधानसभेच्या नवनिर्वाचित अध्यक्षांवर विश्वास पारित झाला.
हम्म.
विधानसभेनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या <coughs> सरकारवर विश्वास संमत केला. एवढ्या सगळ्या नियमाला संसदीय आयुधांच्या संसदीय आयुधांना धरून सगळं कामकाज झालं असताना सरकारला नियमानुसार घटनेनुसार महामहिम राज्यपाल महोदयांनी शपथ दिली असताना आता परत म्हणायचं की हे सरकारच नियमाला धरून नाही, नाचता येईना अंगण वाकडे, एवढं सगळं झालं.
हम्म. हम्म.
आता कुठेही दान मिळत नाही. आमची बाजू न्यायाची आहे. आपण पाहिलं काल आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे.
हो.
न्यायव्यवस्था आम्ही जो कायद्याला नियमाला संसदीय आयुधाला धरून जे काम केलंय,
बर. शंभूराज देसाई, सुप्रीम कोर्टाचा निकाल काहीही लागू शकतो. जर तुमच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवलं तर मग काय?
जरतरच्या प्रश्नाला इथं उत्तर देण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आम्ही नियमा आम्ही हा
तशी तरतूद तुम्हाला सुद्धा करून ठेवायला लागेल ना? तशी तरतूद तुम्हाला सुद्धा करावी लागेल.
आम्हाला आम्ही एकच सांगतोय, आम्ही संसदीय कार्यप्रणालीच्या <coughs> सॉरी माफ करा, माझी थोडी तब्येत बरी नसल्यामुळे मला त्रास होतोय थोडा बोलायला, पण मॅडम संसदीय कार्यप्रणालीच्या बाहेर जाऊन आम्ही कुठली कृती केलेली नाही.
हम्म. बर, बिलकुल.
आम्ही नियमाला धरून कायद्याला धरूनच काम केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की अशी वेळ आमच्यावरती येणारच नाही.
बर, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला शंभूराज देसाई, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. या संदर्भात अनिल परब यांची प्रतिक्रिया देखील ऐकूयात.
कुठलाही डिस्क्वालिफिकेशनचा मॅटर अध्यक्षांनी ऐकायचं नाही. याचा अर्थ अध्यक्षांचे जे डिस्क्वालिफिकेशन ऐकण्याचे अधिकार होते या अधिकारांवरती त्यांनी आज बंदी घातलेली आहे. यानंतर आता कोर्टात हे प्रकरण जी आमची दुसरी पिटिशन्स आहेत त्या पिटिशन्सवरती निर्णय घेतला जाईल.
यानंतर.